रुग्णवाहिका चालकांचे मागील तीन महिन्यांचे वेतन थकीत असून उपासमारीची वेळ आलेली आहे. त्याकरिता रुग्णवाहिका चालकांनी सव्वीस जून रोजी जलसमाधी आंदोलनाचा इशारा दिला आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत कार्यरत एकशे दोन क्रमांकाच्या रुग्णवाहिका चालकांचे मागील तीन महिन्यांचे वेत वेतन थकीत आहे. या मागणीकरिता नवजीवन रुग्णवाहिका वाहन चालक वेलफेअर असोसिएशनच्या वतीने संताप व्यक्त केला असून सव्वीस जून रोजी नदीमध्ये वैनगंगा नदीमध्ये जलसमाधी आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. याबाबतचे निवेदन नवजीवन रुग्णवाहिका वाहन चालक वेलफेअर असोसिएशनच्या वतीने जिल्हा आरोग्य अधिकारी भंडारा यांना सादर करण्यात आला आहे. निवेदनात मागील तीन महिन्यांचे थकीत असलेले वेतन एकत्रित त्वरित देण्यात यावे, दर महिन्याच्या एक तारखेला वाहन चालकांना वेतन देण्यात यावे, यासह अन्य मागण्यांचा समावेश आहे. वरील मागण्या पंचवीस जूनपर्यंत मान्य न झाल्यास सव्वीस जून रोजी वैनगंगा नदी कारधा पूल येथे जिल्ह्यातील सर्व रुग्णवाहिका चालक उडी मारून जलसमाधी घेणार असून यात एका एखाद्या वाहनचालकाचा मृत्यू झाल्यास याची सर्वस्वी जबाबदारी शासन प्रशासनाची राहील, असेही निवेदनात नमूद करण्यात आले आहे. निवेदन देतेवेळी संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ता तसेच रुग्णवाहिका चालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.